जय भीम आपण जर आंबेडकर नवीन असाल जय भीम जय शिवराय मी ऍडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव राहायला जामखेड राहतो नगर जिल्ह्यामध्ये जामखेड आहे आणि गेली तीस वर्षापासून महाराष्ट्रातील आणि देशातील भटकीमुक्त समाज समाजातील जे काय बेचाळी जाते का वडा काय कायकडी डोळी कसा बरेवली अशा विविध भटमुक्त समाजाच्या सोबत गेली तीस वर्षापासून त्यांचा हक्क अधिकार आणि अन्याय अत्याचारासाठी त्याचबरोबर त्या समूहाला मुख्य प्रवाहा आणण्यासाठी काम करतो दोन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण उर्फ बाबा यांनी वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल जे काय चुकीचं तेचबरोबर तिथल्या परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचाराला पाण्याला भासणारा जो काही विचार या ठिकाणी व्यक्त केलेला आहे प्रथम तर मी त्यांचं महाराष्ट्रातील तमाम घटक्त समाजातील बेचाळीस जातीच्या वतीने प्रथम प्रकारचा जाहीर निषेध करतो सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की गेली पंचाहत्तर वर्ष महाराष्ट्रातील घटमुक्त समाजातील लोकांनी काँग्रेसला जिवंत ठेवण्याचं काम केलं कुठल्याही पद्धतीची या महाराष्ट्रातल्या दिलपुटी बेचाळीस समाजातील दिल लोकांनी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा न बाळगता काँग्रेसने दिलेले जो उमेदवार लोकसभेचा असल विधानसभेचा असल किंवा स्थानिक पातळीवर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या सगळ्यामध्ये कुठल्याही पद्धतीची मदत घेत न घेता इथल्या भट्टीमुक्तामधल्या बेचाळीस जातीनी इथल्या काँग्रेसला मतदान केलं नवं मतदान नाही केलं तर पंच्याहत्तर वर्ष जिवंत ठेवण्याचं काम केलं परंतु ह्या काँग्रेसने इथल्या महाराष्ट्रातल्या बेचाळीस जातीला पूर्णपणे वापरण्याचं काम केलं इलेक्शन आले की वापरायचं आणि सोडून द्यायचं या पद्धतीचं काम काँग्रेसने केलेलं आहे भटविमुक्तांच्या विकासासाठी भटविमुक्तांच्या भल्यासाठी कुठल्याही पद्धतीची योजना प्रभावी योजना राबवली नाही त्याच्याही पलीकडपित व्यवस्थेने या समाजावरती कितीतर वेळेस बलात्कार केले जाळपोळतील के घर जाळले त्याच्याही ही पलीकडप संशयाहून समाजातल्या अनेक समाजातल्या लोकांचे विशेषतः पारदी नातपत्ती डोरी गोसावी वडार तिरमाली काहीकडे या समाजातील लोकांचे हत्याकांड केले इतके भयानक हत्याकांड केले तरी देखील काँग्रेसनी कुठल्याही पद्धतीचा या मुद्द्यावरती आवाज उठवला नाही परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू अदर्यव बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी नावाचा एक पक्ष तयार करून तिथल्या तळागाळातील शोषित गावाच्या भाई ज्या समाजाला गावामध्ये कुठल्याही पद्धतीने स्थान नव्हतं मान सन्मान नव्हता माणसं दिसली तरी त्या ठिकाणी त्यांच्यावर आणण्या अत्याचार व्हायचे परंतु त्या त्या लहान जातीला विशेषतः महाराष्ट्राच्या भट्टीमुक्त मधल्या सगळ्या बेचाळीस जातीला आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं त्याच्याही पलीकडं त्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणून सन्मानाचं स्थान दिलं शेजारी बसून त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला त्याच्याही पलीकडं विधानसभा अस लोकसभा असं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदून त्यांना हक्क दिला अधिकार दिला वाटा दिला दिल, एवढं मोठं काम आदांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे परंतु इकडे काँग्रेस ह्या ठिकाणी फक्त मतं घ्यायचे पण शेजारी कुठल्याही पद्धतीचं मान सन्मान देत नव्हती एवढे हक्कांड झाले त्या हत्तकांडावरती काँग्रेस कधी का शब्दसुद्धा बोलले नाही त्याच्याही पलीकडं हे जे पृथ्वीराज बाबा सांगतात ना ह्यांनी सुद्धा कधी भट्टीमुक्तांच्या मुद्द्यावरती विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रस्थापित प्रश्न उपस्थित केला नाहीये खरं तर पृथ्वीराज बाबाचा जो कारभार आहे हे जोडे उचल्या कारभार आहे मी तर त्याला जोडे उचल्या म्हणतो हा दलाल आहे हा भडवा आहे हा गुलाम आहे हे त्याच्या एक पलीकडे हा वेड बिघाडा वेट बिघाडला त्यांनी काँग्रेसच्या काळामध्ये ह्या ठिकाणी दिल्लीमध्ये फक्त टेबल पुसायचं काम केलं बॅगा वागवायचं काम केलं महाराष्ट्रातला कुठला कोपरा या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणला माहीत नाहीये त्याच्याही पलीकडे पूर्णपणे आयुष्य लोकांच्या पुढे भुजरगिरी करण्यामध्ये गेलेलं आहे आणि ते पृथ्वीराज चव्हाण सांगतात की वंचित बहुजन आघाडी बळून भाजपला फायदा होतो आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर हे त्या वंचितांचे नेते आहेत आतिवासांचे नेते आहेत भटक्यांचे नेते आहेत मी कोलाटी समाजातला आहे आमच्या समाजाला या महाराष्ट्रामध्ये काय किंमत होती काय सन्मान होता की माझ्या आयुष्याच्या तीस वर्षाच्या प्रवासामध्ये मी डोळेने पाहिले तो अनुभवलेला आहे परंतु वंचित बहुजन मी आघाडीमध्ये आल्यानंतर माझ्यासारख्या माणसाला एक दुर्लक्षित समाजामधल्या भटक्या समाजाला आयुष्यावर लोकांच्या दारापुढे भीत मागणाऱ्या समाजाला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्याच्याही पलीकडे या महाराष्ट्राचे देशाचे नेते शरद पवार साहेबांनी नातवा उमेदवारी दिली हे सगळ्यात महत्वाचं यश आणि मोठा वाटा आदरणीबाडकरांनी दिलेला आहे आणि हे पृथ्वीराज बाबा सांगताय की वंचित बहुजन हो आघाडी बोळा या ठिकाणी भाजपला फायदा होतो मग आता असं मत आहे पृथ्वीराज बाबाला माझी विनंती आहे की तुम्हाला खरंच ना तुम्हाला इंजेक्शनची गरज आहे आणि कोणतं इंजेक्शन पाहिजे आमच्या भाषेत जर म्हणायचं तुम्हाला माणसाचं इंजेक्शन नाहीये जनावर इंजेक्शन देतात ना ते इंजेक्शन तुम्हाला दिलं पाहिजे तुमचं डोकं ठिकाणावर नाहीये तुमचं वय झाले तुम्ही आता एक काम करा तुम्ही फर्स्ट क्लास पैकी राजकारण सोडा आणि साधूचे कपडे घाला आणि कुठेतरी जाऊन डोगरामध्ये एखादा देवाळ बघा आणि तिथं कार्यक्रम चालू करा हातात माळ घ्या तिथं जप करा कारण तुमची लायकी राहिली नाहीये बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवावरती चुकीचा आरोप करतोय आम्ही भटकेयुक्त इथून पुढे सहन करून घेणार नाहीये तुमची लायकी सुद्धा नाही तुमची पात्रता सुद्धा नाही तुम्ही आयुष्यभरच दुसऱ्यांचे जोडे उचललेले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला बाळासमोर ते आरोप करायचा अधिकार नाहीत आम्ही सगळे महाराष्ट्रातील भटकेमुक्त समाजातले माणसं या ठिकाणी वंचित ध्वज आघाडीवर सुवधक काँग्रेसने अम आम्हाला काय दिलं नाही दिले हे तुम्हाला माहितीये तुमचं डोकं खोकं झाले किती भटक्यांना दिली किती खासदार दिली किती आमदार केले किती खासदार केले किती सभापती केले किती नगरसेवक केले त्याचा हिशोब द्या वंचित ध्वज आघाडीवर सुवधक काँग्रेसने आम्हाला काय दिलं नाही दिले हे तुम्हाला माहितीये तुमचं डोकं खोकं झाले किती भटक्यांना आमदृत्री दिली किती खासदार दिली किती आमदार केले किती खासदार केले किती सभापती केले किती नगरसेवक केले पहिला त्याचा हिशोब द्या आणि नंतर पुढचं बोला दुसरी महत्वाची गोष्ट की भाजपचं सांगतात भाजपची भीती आम्हाला नाही तुम्हाला भीती आहे ईडीचं नाव घेतलं की तुम्ही सगळ्यांच्या तुमचे धोतार पिवळे होत आहे का बोलत नाही भाजपची ऊर्जा का बोलत नाही संघाची ऊर्जा मध्ये का घाबरता का चडी पिवळी होती का तुमची कशामुळे बोलत नाही संघाची ऊर्जा मध्ये तुमच्या तर हिंमत असेल ना पृथ्वीराज बाबा तुमचं नाव बाबा कुणी ठेवावलं तुमचं नाव डापू ठेवायला पाहिजे नाहीतर तर गुलाम ठेवायला पाहिजे तुमचं नाव नाहीतर तर सोड्या उसल्या बनाय पाहिजे तुम्हाला तुम्ही सांगायचं होतं कोणा कसा कार्यक्रम होतं तुमचं बघा कशा पार चुक्यात तुमच्या तुमच्या घरामध्ये काय चालू इंची तुम्हाला समजा ईडीला तुम्ही घाबरता आम्ही ईडीला भेट तर आम्ही पालातले माणसं आहोत आम्ही रस्त्याच्या गल्लीला जगणारे माणसं आहोत आता नेकर बाळासाहेब आंबेडकर ईडीला भेटत नाही संघाला भेटत नाही भाजपला भेटत नाही आणि देशात कुठल्याच गुन्हेगाराला आम्ही भेटत नाहीत त्याची काळजी करत नाही आम्ही गुन्हेगार जातीमध्ये जाऊ तुम्ही काय मग सांगतो भाजपचं त्या संघाचं आम्ही भेट नाही तर आम्ही गाव कोसाच्या बाहेर होतो सत्ता येईल जाईल त्याची आम्हाला भीती नाही आमचा संघर्ष जारी आहे बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या अधिकारातून आम्ही त्या ठिकाणी लोटतोय तुम्ही सांगतायत की काँग्रेस आणि वंचित काय चाललं माहित तुमचं डोकं तुमचं डोकं गंध झालं तसं होतं तसं तुमचं डोकं पण गंध झालं आता नेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातल्या वंचित बहुजनालच्या कमिटीने ठराव घेऊन या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर रोजी त्या ठिकाणी मुंबई येते जो संविधान सन्मान महासभा झाली त्यासाठी काँग्रेसला निमंत्रण दिलं होतं तुमचं डोकं ठिकाणावर राहील तुम्हाला काय झालं तर म्हणणार नाही तुम्ही कुठंतर झोपला असता कोमात गेला असताना जवळ विचार तुमच्या नेत्याला तुम्ही त्या पक्षामध्ये काम करतात मला असं वाटतंय की काँग्रेसला दिलेलं निमंत्रण राहुल गांधीला दिलेलं निमंत्रण खरगे साहेबला दिलेलं निमंत्रण हे तुम्हाला माहित नाही मला ह्याच्यातून असं तुमच्या भाषणातून आणि भूमिकेतून असं वाटलं की तुम्हाला काँग्रेसची सोड चिठ्ठी दिली तुम्हाला हांमळून दिल्यासारखं वाटतंय कारण पक्षामध्ये काय चाललंय तुम्हालाच माहित नाहीये किती दुर्घैवाची गोष्ट आहे राहुल गांधीला पत्र दिलं खरगेला पत्र दिलं त्यांनी सांगितलं की मी त्या स्टेटमध्ये निवडणुकीमध्ये त्यामुळे मला काय कार्यक्रमाला येतच नाही कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या साहेब तुम्ही कुठं झोपले झोपल्याचं काय किती गोदा आम्हाला घेऊन येते तुम्ही मला असं वाटतं की तुमची पक्षाने हातपट्टी केल्यासारखं वाटतं तुमच्याबद्दल संशय पण यायला लागला आम्हाला म्हणजे काँग्रेस आणि वंचित एकत्र येऊन लढायचा विचार करतात चर्चा चालू आहे महाराष्ट्रातले अनेक लोक त्या ठिकाणी बोलतात आणि तुम्ही मानतात की भाजपचा सांगताय आम्हाला भाजपची टीम कोण आहे खरी तर बी टीम तुम्ही आहात कारण संघाच्या विरोधात बाळासाहेब बोलता भाजपच्या विरोधात बाळासाहेब बोलतात तुम्ही का बोलत नाही तुम्ही दिवशी बोलून बघा काय काय होतं तुमचं बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण हयात इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये घातलेली आहे संघांची मदत घातलेली आहे शेवटी त्यांची प्राणज्योत ज्योत मावळली पण या भा ठिकाणी भारतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही पद्धतीची तोडजोड केली नाही या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने पृथ्वीराज चव्हाणांनी दोघं ठिकाणी जिवगाव लावं आम्ही वंचित बहुजनागरी भाजप करणारे घेत नाही तर आम्ही कसल्याही पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचा पराभव करणार त्यांना हरवणार आणि या ठिकाणी आमचा विचार असा चाललाय देशामध्ये की सगळ्या सर्व विचारिक पक्षांनी संघटनेने एकत्र घेऊन की भाजपची जी मनुवादी अवलं आहे त्याला हरवलं पाहिजे त्याला हाकल पाहिजे ते दिलं सोडून हे तिकडं ते तिकडं हे काय कसा पत्नी पडतो उघांडा कशाला उकरीच नसतो तू तुला कुणी सांगितलं उघाटा उकरायचा तुला नष्ट करता येईल तर पाहतो ना सर बघू आम्ही काय करायचं ती राहुल गांधी साहेबासोबत बोललो आम्ही खरगे साहेबासोबत बोललो तू नको उखांड उकरू तू उखाटा उकरून आपलं काहीतरी कारण करतो चुकीच्या पद्धतीचा या सगळ्या घटनेत आम्ही जाहीर पडणे शेतकतो पुन्हा एकदा सांगतो आज न्याय बाळासाहेब आंबेडकरांसोबत पूर्ण महाराष्ट्रातल्या घटना बेचाळीस झाल्याबद्दल खंबीरपणे उभा जी बाळासाहेब सांगतील तीच पुरवदेशा असं आज बाळासाहेबांनी आम्हाला सन्मान दिलाय त्याच्याही पलीकडे बाळासाहेब आम्हाला शेजारी घेऊन बसून आम्हाला न्याय देतात काँग्रेसवाल्यांनी आम्हाला कुठल्याही पद्धतीचा न्याय दिला शेजारी काय बसवलं नाहीये आम्हाला सगळं माहितीये तुम्ही काय कुठाने केलं तर काय भांगडी केला आम्हाला त्याची भीती न्याय आमच्या चुकीच्या पद्धती वर्तन करत नाही आणि इथून पुढे जर चुकीच्या पद्धती वर्तन केलं ना तिथं कार्ड मध्ये येऊन आम्ही काय वाजू शकतो नुकूं काय करणार तुम्ही ते आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात काय करतो आम्ही तुमच्या बापाला घेत नाहीत तिथून पुढे बिलकुल या पद्धतीचे चुकीचं वर्तन करत नाही बोलायचं नाहीये या